पण एक सेकंद, जे कोणी आपल्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन नंबर देत आहे किंवा ग्रुपबद्दल काही सांगत आहे, तर सगळ्यांना माझं एकमेव सांगणं आहे, आपला सध्या कोणताही ग्रुप नाही, त्यामुळं कोणाच्याही नंबरवर ग्रुपला जाऊ नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. माझा आवाज हा तुम्हा तुमचा विश्वास आहे. माझा आवाज ऐकल्याशिवाय, मी सांगितल्याशिवाय हा ग्रुप आपला आहे, त्याशिवाय कोणत्याही ग्रुपला जॉईन होऊ नका. कमेंट बॉक्समध्ये येणाऱ्या कोणत्याही नंबरला भूल पडू नका. तुमची फसवणूक काही झाली तर त्याला जबाबदार मी नाही. तुम्हाला माहीत आहे ताईकडं उशीर होतो, पण शंभर टक्के तुमच्यापर्यंत तुमची प्रोडक्ट्स पोहोचत असतात. तर कोणीही आपला छोटीशी आशा एस एस ज्योतिष कट्टा सारिका लाईफस्टाईल ह्याला कोणताही ग्रुप नाही. मला जे टाकायचं आहे ते मी या नंबरच्या स्टेटसला टाकते, जो छोटीशी आशाच्या व्हिडिओला वरती नंबर असतो त्या. तर ही सर्वांनी काळजी घ्या की आपण कोणालाही बळी पडू नये कुठल्याही गोष्टीला. माझा आवाज ऐकायचा, त्याच वेळी कुठं हे करायचं. एकच नंबर आहे आपला ऑर्डरसाठी, तो म्हणजे हा. दुसऱ्या कोणत्याही नंबरला मी आत्ता कमेंट घालवलेल्या आहेत सगळ्या. रात्रीभरात खूप साऱ्या कमेंट होत्या की या ग्रुपला जॉईन व्हा, त्या नंबरला जॉईन व्हा, म्हणजे ताई लवकर सामान देईल. असलं काहीही नाही. ताईकडं उशीर लागेल, पण आपल्याकडं श्रद्धा आणि सबुरी आहे, सत्यता आहे, त्यामुळं आपण उशिरा जरी दिले प्रोडक्ट्स तरी व्यवस्थित देणार. तर कोणत्याही ग्रुपला बळी पडू नका. माझा कोणताही ग्रुप नाही, हे अगदी शंभर टक्के डोक्यात बांधून चला. ज्यावेळी मी ग्रुप कुठल्या प्रसंगाला लागेल तेव्हा काढेल, त्यावेळी माझा आवाज ऐकायचा, मी काय बोलते ते ऐकायचं, मी आधी सांगेल तुम्हाला आणि मग ग्रुप कुठलाही काढेल. सध्या तर आपण कोणताही ग्रुप काढणार नाहीये, हे लक्षात ठेवा. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखी एक स्माईल युनिव्हर्ससाठी, एक माझ्यासाठी, एक स्वतःसाठी आणि एक बाबांसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कमीत कमी माझा व्हिडिओ बघताना तरी चेहऱ्यावरची स्माईल जाऊ देऊ नका, म्हणजे विचार निगेटिव्हपणात येणार नाहीत आणि मी काय सांगते हे तुमच्या नक्की लक्षात बसेलच. तर खूप खूप सॉरी, काल तिळगुळ घ्या गोड बोला असून सुद्धा ताई तुमच्या पुढे येऊ शकली नाही, कारण घरातली कामं, बाहेरची कामं, त्यामुळं नाही जमलं काल व्हिडिओ करायला, तर माफ करा. आज सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर ज्यांच्या ऑर्डरी अजून पोचल्या नसतील, साड्यांचे बरेच सारे नावं आहेत पण नंबर सापडत नाहीयेत, तर प्लीज सगळ्यांनी आपापले नंबरवरती घ्या, म्हणजे मला लवकरात लवकर काम संपवता येईल. छान छान ऑफर आहेत आज, या नंबरवरती संपर्क साधा, म्हणजे त्या स्टेटसवर सगळं दिलेलं आहे, नाहीतर मला विचारा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे कर्ज आणि परीक्षा, दोन गोष्टी माणसाच्या डोक्यावर आत्ता एवढे जेवढे माझ्याकडं व्हॉट्सअप मेसेज आहेत त्यातले जवळजवळ ऐंशी टक्के मेसेज हे कर्ज आणि मुलांचं शिक्षण या दोन गोष्टीवर अवलंबून आहेत. म्हणून ज्यांना काहीही वापरायला जमत नाही त्यांच्यासाठी खास उपाय घेऊन आले मी तुम्हाला. एकतर या दोन्ही गोष्टीसाठी तुम्ही परीक्षेसाठी सरस्वती क्रिस्टल वापरू शकता आणि कर्ज फेड वगैरे होण्यासाठी तर आपल्याकडे भरपूर सारे ब्रेसलेट आहेत, तेही तुम्ही वापरू शकता. पण त्यापेक्षा आगळा वेगळा उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ज्यांच्या ह्याच्यावर ज्यांच्यावर खूप सारं कर्ज आहे, पैसा येतोय पण तो घरापुरता येतोय किंवा भागवण्यापुरता येतोय, शिल्लक पडत नाही आणि शिल्लक पडल्याशिवाय तुमचा पैसा तुम्हाला कर्ज फेडता येत नाहीये, या परिस्थितीत जे जे अडकलेले आहेत त्यांनी एकतर सगळ्यात पहिल्यांदा युनिव्हर्सचे धन्यवाद माना की माझे सर्व कर्ज फिटले आहेत, माझी इन्कम वाढली आहे, त्यामुळं माझे सर्व कर्ज फिटले आहेत, मी कर्जमुक्त जीवन जगत आहे, त्यासाठी thank you universe. हे पहिल्यांदा तीन शब्द वापरा. आणि मग आता आपल्याला उपाय करायचा आहे. उपाय करायचा आहे सोमवार आणि मंगळवार दोन्हीमधला लक्षात ठेवा. कडी उघडा, सॉरी, तर दोन्हीमधला सोमवारी रात्री सोमवारी रात्री बरोबर आपला जो नारळ असतो, ज्यांना आपण ओटी भरतो, जो आपण देवाला देतो, तो जो नारळ असतो त्या नारळावर आपण हातामध्ये जो कलावा बांधतो तो कलावा सात वेळा त्याला गुंडाळायचा आहे. मोठा कलावा आणा, म्हणजे किंवा एकमेकाला गाठी जरी मारला तरी चालेल, पण शक्यतो कलाव्याची गुंडी आणावी, गाठ नसावी कशाला, म्हणून ती सात वेळा कलाव्याची त्याला फेरा आणि आपल्या उशापाशी ठेवा. झोपताना आत्ता जे मी सांगितलं त्याच प्रकारे की तुमचा धंदा असो किंवा नोकरी असो, कशातनं तरी तुमच्याकडे पैशाची वाढ झाली आहे, त्यामुळं तुम्ही कर्ज फेडण्यासाठी तयार आहात किंवा कर्जमुक्त जीवन झालं आहे तुमचं, या प्रकारच्याच विचार करत झोपी जायचं आहे. नारळ उशापाशी किंवा आपल्या ओऱ्याच्या आसपास कुठेही ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मंगळवारी सकाळी उठल्यावर तो नारळ मारुतीरायांच्या देवळामध्ये नेऊन ठेवायचा आहे, कारण मंगळ आहे, मंगळ आपल्याला कर्जातनं मुक्त करायला यावर्षी मदत करणार आहे, म्हणून हा नारळ नेऊन ठेवायचा आहे मारुतीरायांच्या देवळा देवळामध्ये. उठल्या उठल्या ठेवा, संध्याकाळ वगैरे होऊन ती घरात त्याच्यावरची ऊर्जा जी तुम्ही त्याला दिली आहे ती जाऊ देऊ नका. सकाळी आंघोळ वगैरे झाली की मारुतीरायांच्या देवळात ठेवा. देवळाच्या आत जाता येत नसलं तर आसपास तिथं काही झाड वेली फू असेल त्यांच्यापाशी ठेवून विनंती करा की हे मारुतीराया, माझी सर्व कर्ज फिटावीत, माझं इन्कम वाढावे, म्हणजे आपोआप माझे कर्ज फिटतील, या प्रकारची त्यांना अनवणी विनवणी करावी. आता त्याच प्रकारे त्याच प्रकारे ज्या मुलांना परीक्षेमध्ये थोड्याफार मार्कासाठी जात आहेत, खूप कष्ट करून पण मनाजोगे मार्क पडत नाहीयेत, या सगळ्यांसाठी आता उपाय आहे. आईनं केला तरी चालेल, मुलांनी स्वतः केला तरी चालेल, मुलं बाहेर असतील तर त्यांच्या फोटोपाशी केला तरीही चालेल. काय करायचं आहे, सेम करायचं आहे आपल्याला. मंगळवारी मंगळवारी रात्री नारळ घ्यायचा आहे. सगळ्या वारांमध्ये घोळ होऊ देऊ नका, व्हिडिओ परत परत बघा. मंगळवारी रात्री नारळ घ्यायचा आहे आणि हिरवा दोरा, साधा आपल्या शिलाई मशीनचा जो हिरवा दोरा असतो तो विकत आणायचा आहे आणि त्याला त्याचे छान लांब लांब सात धागे होतील त्याचे, असे लांब सारी, एवढी मोठी सारी अशी गुंडी दोरा त्याचा तयार करायचा आहे, जेणेकरून आपण त्याला सात वेळा गुंडाळू शकू. आता ही दोऱ्याची गुंडी आहे, ह्याच्यातनं एक रेळ निघाला, एक, तुम्ही इथनं परत घेतला दोन, असे सात वेळा करायचे. ते लांबलचक करा म्हणजे नारळाला तुम्ही सात वेळा गुंडाळू शकता. हिरवा रीळ हवा आहे, साधा मशीनवाला रीळ. लोकर वगैरे जर तुमच्याकडे असेल तर ती आपल्याला नको आहे, आपल्याला रीळ हवा आहे, एवढं लक्षात ठेवा. हिरव्या रंगाचा नुसता कलावा मिळत नाही, कलावा मिळत असता तर मी तेच सांगितलं असतं, पण इथं बुधग्रह मजबूत करायचा आहे. हिरव्या रंगाचा कलावा त्या नारळाला बांधा. मुलगा आपला ज मुलगा मुलगी कुणी शिक्षणाचे आहेत त्यांना हे प्रॉब्लेम येतात, अभ्यास खूप करतायत पण ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना काही ना काही आजारपण येत आहे, दृष्ट लागते किंवा जे पेपरमध्ये आहे ते त्यांना आठवत नाही ऐन वेळेला, किंवा लाखो प्रॉब्लेम आपल्या परीक्षांमध्ये मुलांना येत आहेत. तर त्यासाठी सगळ्या मुलांनी स्वतः जर नारळावर हात ठेवायचे आणि सर्व आपल्या मनातले वाईट विचार काढून टाकून एक पॉझिटिव्ह विचार मनामध्ये घ्यायचे की मी माझ्या परीक्षेमध्ये या या टक्क्यानं एकदम उत्तीर्ण झालो आहे, मला परीक्षेमध्ये खूप यश मिळालं आहे किंवा जे काही मी अभ्यास केला त्यातीलच सगळे प्रश्न आल्यामुळं मी खूप खुश आहे, मला माझ्या मनासारखे मार्क मिळाले आहेत. हे मुलांनी द्यायचं, नसेल मुलांना शक्य तर मुलांनी आईनं मुलाचं नाव घेऊन द्यायचं आणि मुलाच्या उशापाशी किंवा त्याच्या ओऱ्यामध्ये तो नारळ ठेवायचा. आणि बुधू मंगळवारी केलंय, बुधवारी सकाळी गणपती बाप्पाच्या देवळात नेऊन ठेवायचा आहे, गणपती बाप्पाच्या पायापाशी. आज जाऊ देत नसतील आजूबाजूला कुठेही ठेवू शकता. मुलं नसतील जवळ, मुलांच्या फोटोपाशी रात्रभर ठेवा आणि सकाळी तुम्ही ठेवू शकता. आई दोन्ही उपाय करू शकते मुलांसाठी, त्याच्यामुळं बाकी कुठले कर्जाचा नाही पण अभ्यासासाठी आई करू शकते मुलांसाठी. तुम्हाला कायम हीच चिंता असते की ज्याचा उपाय म्हणजे मुलं करत नाही आहेत तर आम्ही काय करू, तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर राशीचं ब्रेसलेट, सरस्वती क्रिस्टल, कर्जमुक्ती ब्रेसलेट या सगळे ब्रेसलेटसाठी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. त्याचबरोबर राशी ब्रेसलेट हे आता हा शेवटचा आठवडा राहिला आहे, तुम्हाला बुकिंगसाठी तुम्ही सांगितलं म्हणून वाढवून दिलेला आहे.
पंचवीस फेब्रुवारीपर्यंत मी रेकी करू शकते, त्याच्या आत तुमचे पैसे माझ्याकडे जमा झाले आहे, त्याच्या पुढं चार आठ दिवस तुमच्यापर्यंत पोहोचलं तरीही चालणार आहे. त्यामुळे जे राहिले आहेत त्या सगळ्यांनी राशी ब्रेसलेट लवकरात लवकर बुक करा आणि लाभ घ्या. आजच्या ऑफरचा पण सगळ्यांनी लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.